डाइनिंग सेट है जी।
मित्रांनो, आमचं चॅनल हुंड्याला समर्थन करत नाही, पण एका बापानं आपल्या मुलीसाठी एवढं दिलं आहे लग्नामध्ये की ते पाहून सन सर्व नेटकरी हैराण होत आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, एका लग्नातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. एका बापानं आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी तिच्या लग्नामध्ये एवढ्या काही भेटवस्तू दिल्या आहेत की ते पाहून सन सर्वजण अवाक होत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये की त्या बापानं आपल्या मुलीसाठी चार नव्या कोऱ्या थार, महिंद्रा थार दिलेले आहेत. त्यानंतर एक किलो सोनं, सव्वा किलो चांदी आणि एक करोड रुपये कॅश दिलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या प्रचंड व्हायरल होत आहे आणि एका बापाने आपल्या मुलीसाठी तिच्या लग्नामध्ये दिलेले भेटवस्तू बघून सन सर्वजण खुश होत आहेत. तर या व्हिडिओवरती काही खोचक टीकाही आलेली आहे. मित्रांनो, काहींचं म्हणणं आहे एवढं जर मुलीला हुंडा देणार असाल तर गरीब लोक काय करतील. त्यानंतर एकानं लिहिलेलं आहे, पैसेवाले तर देऊ शकतात पण गरिबांचं काय, गरिबांचं तर मरण आहे. अशा खोचक टीका या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.